नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Student Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण टॉपिक या ठिकाणी डिस्कस करणार आहे, कारण हे टॉपिक असं आहे की या जे इन्फॉर्मेशन आहे ते बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसल्याअभावी जर आपल्याला एखाद्या ठिकाणी फ्री शिक्षण भेटत असेल तर आपण त्या ठिकाणी माहिती अभावी या सवलतीचा फायदा आपण सोडून देत असतो. तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहोत की जर आपण इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेत असाल आणि त्यातल्या त्यात जर आपल्याला फ्री सीट मिळवायची असेल तर हे कशा पद्धतीने मिळवता येईल याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. आणि इन्फॉर्मेशन घेत असताना हे सीट मिळवण्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे याबद्दल आपण माहिती घेऊया, सोबत कोणकोणत्या कॉलेजमध्ये सीट मिळवता येते याबद्दल माहिती घेऊ आणि हे सीट मिळवण्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागतात याबद्दल सुद्धा आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, की जेणेकरून या कोट्यात आपण अप्लाय करत असाल आणि हे सीट घ्यायचे असेल तर आपल्याला याबद्दलचे advantage as well as disadvantage ह्या दोन्ही गोष्टी जर क्लिअर असतील तर आपण या ठिकाणी डेफिनेटली प्रवेश घ्यायला इंटरेस्टेड असणार आहात. तर वन बाय वन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी मी क्लिअर करेन आणि इन केस या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर जर काही गोष्टी होत नसतील तर आपण डेफिनेटली कमेंट्समध्ये विचारा, ॲज सून ॲज पॉसिबल आम्ही सर्व आन्सर द्यायचा प्रयत्न करणार आहे. आता ज्याही या ठिकाणी आपल्याला सीट फ्री मिळतात या फ्री सीट मिळवण्यासाठी इंजिनिअरिंग प्रोसेसमध्ये tfws हा कोटा गव्हर्नमेंटनं सँक्शन करून दिला आहे की त्या कोट्या अंतर्गत आपल्याला ट्युशन फी वेवर स्कीम, याला आपण असंही कॉल करू शकतो. तर या ट्युशन फी वेवर स्कीम मध्ये विद्यार्थ्यांना जे काही फर्स्ट इयर ते या ठिकाणी फोर्थ इयर हे संपूर्ण इयर मध्ये आपल्याला पूर्ण फीस माफ असणार आहे. लक्षात घ्या, टोटल ट्युशन फी या ठिकाणी माफ असणार आहे. जे अदर दॅन कॉलेजचे फीस आहेत त्याच आपल्याला भराव्या लागणार आहेत. एक्झाम्पल साठी मी VIT college या ठिकाणी PDF घेतली आहे, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवेल की कुठली फीस एक्झॅक्टली या ठिकाणी माफ होती आणि किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर त्यासाठी कुठल्याही प्रवेश प्रक्रियेत या ठिकाणी फायदा घेण्यासाठी मूळ प्रक्रिया आहे की आपल्याला त्या प्रवेश प्रक्रियेची जी महत्वाची स्टेप आहे ते म्हणजे रजिस्ट्रेशन प्रोसेस. तर या रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन सर्व विद्यार्थी करतात, पण सर्व विद्यार्थी tfws ला अप्लाय करत नाहीयेत. का? काही वेळेस या कोट्याबद्दल माहिती नसल्याअभावी पण होऊ शकतं आणि काही वेळेस काही क्रायटेरियामध्ये आपण बसत नाही यामुळे सुद्धा होऊ शकतो. तर फर्स्ट आहे, ज्याही वेळेस आपण इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेचा फॉर्म भरत असो, ह्या फॉर्म भरत असताना या ठिकाणी apply for tfws yes or no असा ऑप्शन विचारला असेल. जर आपण येस केला तर आपल्याला या कोट्या अंतर्गत ज्या काही सीट मिळणार आहेत याच्यासाठी आपण पात्र राहत असतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांना येस केल्यानंतर आपल्याला जे काही रेग्युलर ऑप्शन्स आहेत ते पण भरता येतील आणि जे ट्युशन फी वेवर स्कीम अंतर्गत जे ऑप्शन्स आहेत हे सुद्धा आपल्याला भरता येणार आहे.
ठीक आहे. महत्वाची गोष्ट, या कोट्यात अप्लाय कोण करायचंय? या कोट्यात अप्लाय खास करून जे विद्यार्थी जनरल कॅटेगरीत आहेत, ओबीसी प्रवर्गात नाहीत, ews प्रवर्गात नाहीत आणि एसईबीसी प्रवर्गात नाहीत, अशा विद्यार्थ्यांनी अप्लाय केला तर अशा विद्यार्थ्यांना जास्त फायदा होत असतो. ठीक आहे. तर या ठिकाणी महत्वाची दुसरी आणखी गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करेन, how many seats in there, म्हणजे आता तुम्हाला या कोट्या अंतर्गत जर आपण ऍडमिशन घेत असो तर आपल्याला एकंदरीत किती सीट्स या ठिकाणी मिळत असतात त्याबद्दल आपण माहिती घेऊ. तर जर आपण टोटल सीट्सचा या ठिकाणी विचार केला असता तर इंजिनिअरिंग कॉलेजला 60 सीटचा या ठिकाणी इंटेक या ठिकाणी अप्रुव्हल होत असतो. या 60 अकॉर्डिंग जर आपण एखाद्या कॉलेजमध्ये 60 सीट या ठिकाणी असतील तर त्या ठिकाणी 5% म्हणजे आपल्याला 3 जागा या ठिकाणी उपलब्ध होत असतात. एखाद्या कॉलेजचं सीट इंटेक या ठिकाणी 120 असेल तर या ठिकाणी आपल्याला 6 जागा मिळत असतील. मी एखादा कॉलेज असा उल्लेख करत आहे, पण या लक्षात घ्या, इंजिनिअरिंग मध्ये या ठिकाणी मल्टिपल ब्रांचेस असतात आणि मल्टिपल ब्रांचेस साठी प्रत्येक ब्रांच अनुसार आपल्याला 3 सीट मिळत असतात. ज्यावेळेस आपण बी फार्मसी, MBA याच्यासाठी विचार करू तर ते एखादं कॉलेज कन्सिडरेशन होईल. पण इंजिनिअरिंग बाबतीत आपल्याला ज्या ब्रांचमध्ये आपण अप्लाय करत आहे त्या ब्रांचचा जोही सेक्शनल इंटेक आहे, 60 असेल, 120 असेल किंवा 50 असेल, त्या सेक्शनल इंटेकच्या 5% सीट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतात. ठीक आहे. महत्वाची गोष्ट आहे की जे विद्यार्थी इंजिनिअरिंग सोबत मेडिकल काउन्सिलिंग सुद्धा या ठिकाणी जॉईन करणार आहेत यांच्यासाठी आपण सेपरेटली मेडिकलचं चॅनल वेगळं काढलंय, त्यावरती आपल्याला सर्व मेडिकलचे अपडेट मिळतील आणि या चॅनलवरती फक्त आपले इंजिनिअरिंगचे अपडेट मिळणार आहेत. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांना बोथ ग्रुप आहे असे विद्यार्थी मेडिकल आपलं चॅनल जॉईन करून त्या ठिकाणी माहिती घेऊ शकतात. ठीक आहे. तर आता महाराष्ट्रातील अशी किती कॉलेजेस आहेत की या कॉलेजेसमध्ये या tfws चा आपल्याला फायदा मिळवता येणार आहे. तर महत्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्रातील सर्वच इंजिनिअरिंग कॉलेजसाठी या जागा उपलब्ध आहेत. असं कुठलंच कॉलेज नाही की ज्या ठिकाणी आपल्याला या जागेचा फायदा करून घेता येणार नाहीये. ऑलमोस्ट सर्वच कॉलेजसाठी आपल्याला या जागा आहेत. यामध्ये गव्हर्नमेंट ऑटोनॉमस आणि गव्हर्नमेंट जर या कॉलेजचा आपण tfws जरी नाही भरला तरी हरकत नाही, कारण मुळात या कॉलेजच्या ट्युशन फी ह्या खूप कमी असतात, 6,000 8,000 हे एवढ्याच फीस असतात. बाकी डेव्हलपमेंट फी 40-50 हजार रुपये असते, बाकी ट्युशन फी जास्त नसते. तर त्यामुळं गव्हर्नमेंट अँड गव्हर्नमेंट ऑटोनॉमस या दोन्हीसाठी नाही जरी भरला तरी हरकत नाही. पण जर आपल्याला भरायचं असेल तर प्रायव्हेट ऑटोनॉमस आणि प्रायव्हेट या ठिकाणी सोडला म्हणजे एकही ऑप्शन जरी नाही सोडला तरी चालू शकतं. ठीक आहे. नेक्स्ट आहे की जे की तुम्हाला मी गव्हर्नमेंटला का अप्लाय करायचं नाही आणि प्रायव्हेटला का करायचं, याच्यासाठी VIT कॉलेजचा लास्ट इयरचा मी जो या ठिकाणी फी स्ट्रक्चर आहे तो घेतला आहे. तर त्यानुसार आपण पाहू शकतात. मी एक्झाम्पल साठी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे ओपन या ठिकाणी OBC, ews, SEBC या विद्यार्थ्यांना या ठिकाणी tfws सुद्धा दिलेला आहे. तर याच विद्यार्थ्यांनी या कोट्यासाठी अप्लाय केला तर जास्त फायदा होऊ शकतो. का रिझन आहे? कारण या स्कीम अंतर्गत आपली ट्युशन फी माफ होणार आहे. तर आपण ओपन कॅटेगरीची ट्युशन फी पाहू शकता किती आहे, 1,62,608 रुपये. आणि याची टोटल फीस जर आपण पाहिली तर 1,92,000 फीस आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. मग या 1,92,000 मध्ये 1,62,000 हे फीस आहे, हे फक्त ट्युशन फी, म्हणजे रिमेनिंग राहिले किती 28,000 रुपये. हे आहे अदर फीस. याच्यामध्ये आपण ओपनची 1,62,000 दिसून येईल, ओबीसी 81,000 दिसून येईल, ईबीसी या ठिकाणी 81 दिसेल, ews 81 दिसेल आणि जर tfws ची जर फीस पाहिला तर आपण 0 दिसेल. आणि मगाशीच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर आपली कास्ट SBC, SC, ST, OBC किंवा NT1, NT2, NT3 या प्रवर्गात जर येत असेल तर आपल्याला ऑलरेडी गव्हर्नमेंट कडनं स्कॉलरशिप मिळत असते आणि आपल्याला ट्युशन फी झिरोच भरावं लागत असते. त्यामुळे या ठिकाणी आपण येस करा अथवा नो करा याचा काही फरक पडणार नाही. मग महत्वाचा प्रश्न आहे की मग एक्झॅक्टली जर ट्युशन फी एवढी माफ होत असेल तर मग या विद्यार्थ्यांना जर सीट मिळाल तर भरायची किती फीस आहे, जे आपल्याला या रिमेनिंग फीस दिसतात या फीस आपल्याला भराव्या लागणार आहेत. तुम्हाला प्रत्येक गोष्टी मी ऑथेंटिक या ठिकाणी का शो करतो, कारण तुम्हाला प्रोसेसमध्ये जात असताना असं होऊ नये की काही इन्फॉर्मेशन अभावी तुम्हाला चुकीची माहिती अथवा चुकीचं गायडन्स या ठिकाणी मिळत आहे, असं होऊ नये. यासाठी प्रत्येक गोष्टीचा मी ऑथेंटिक प्रूफ तुम्हाला नेहमी देत असतो. महत्वाची गोष्ट आहे, बरेच विद्यार्थी जेव्हा काउन्सिलिंगला येत आहेत, आल्यानंतर एक विचारतात की सर मी ऑलरेडी त्या काउन्सिलरकडे फीस भरली आहे, पण मला त्या ठिकाणी काही गोष्टी मिळत नाही ज्या तुमच्याकडे मिळत आहेत. तर विद्यार्थ्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू मी लक्षात घेऊन मी कुठल्याच काउन्सिलरला या ठिकाणी कधीच पॉईंट आउट करत नाही किंवा नाव ठेवत नाही. तो त्याच्या लेवलवर तो बेस्ट करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही आमच्या लेवलवर बेस्ट द्यायचा प्रयत्न करतो. तर विद्यार्थ्याचे सर्वस्व स्वतःचं डिसिजन असेल की आपल्याला counselling कुठे जॉईन करायचे. बरेच विद्यार्थी म्हणतात की सर आपला व्हिडिओ मी खूप उशिरा पाहिला किंवा आपल्या ऑफिसला मी खूप उशिरा आलो, त्या अगोदरच घरच्यांनी सीट बुक केली होती. तर लक्षात घ्या, आपल्याला ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी पूर्ण अगोदरचे रेकॉर्ड चेक करूनच आपण counselling जॉईन करा, की जेणेकरून आपल्याला पुन्हा अशी डबल फीस अथवा डबल पछतावा करायची गरज पडणार नाही. ठीक आहे. तर महत्वाची गोष्ट आहे की जेही तुम्हाला मी आता VIT म्हणा, जे काही फीस बद्दल माहिती देत आहे किंवा अपडेटेड इन्फॉर्मेशन देत आहे, तर यामध्ये आपले ग्रुप्सची लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले आहेत, त्यावरती अपडेटेड इन्फॉर्मेशन आपण नेहमी या ठिकाणी प्रोव्हाइड करतो की जसे की तुम्हाला 2024-25 ची VIT कॉलेजची फीस 1,92,000 दिसत आहे, पण जेव्हा आपण 25 आणि 26 फी स्ट्रक्चर पाहू तर यामध्ये या कॉलेजची फीस 2,06,000 एवढी आपल्याला दिसून येत आहे. तर असे जे काही लेटेस्ट अपडेट असतात हे आम्ही नेहमी ग्रुप. यानंतर सर्वात महत्वाचा पॉईंट आहे की हे जे आपल्याला फ्री सीट बेनिफिट घ्यायचे आहे त्यासाठी एकंदरीत एलिजिबिलिटी का असणार आहे, मगाशी थोडक्यात सांगितले, आता in detail one by one each every point me clear करेन. तर या कोट्याअंतर्गत ज्याही विद्यार्थ्याला ऍडमिशन घ्यायचं आहे तो पहिल्यांदा कॅन्डिडेट महाराष्ट्र डोमिसाईल असावा. लक्षात घ्या, जर डोमिसाईल महाराष्ट्राचं नसेल तर आपण या कोटा घेऊ शकत नाहीये. दुसरा पॉइंट आहे की जर आपण ही सीट मिळवत आहोत तर आपल्या पालकाचं जे उत्पन्न आहे, हे पालकाचं उत्पन्न ॲन्युअल उत्पन्न, लक्षात घ्या, मंथली म्हणत नाही, वार्षिक उत्पन्न हे 8 लाखाच्या आतचं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला तहसील कार्यालयातला इन्कम सर्टिफिकेटचा पुरावा आवश्यक आहे, हे महत्वाचं आहे. नेक्स्ट, आपल्याला या सीटचं जर आपण बेनिफिट घेत असाल, लक्षात घ्या, खूप महत्वाचा पॉइंट आहे की हे सीट घेत असताना आपल्याला फक्त आणि फक्त सीईटीच्या मार्क्स वरतीच आपल्याला घेता येणार आहे. यामध्ये जेईचे मार्क्स आपले कन्सिडर केले जात नाहीत किंवा जेईच्या मार्क्सवरून आपल्याला सीट घेता येत नाही. बहुधा वेळेस आम्ही पाहतो की काही विद्यार्थ्यांना जेई मध्ये खूप जास्त मार्क आहेत ना, सीईटी मध्ये कमी असतात, पण विद्यार्थी विचारतात की मी अप्लाय करू शकतो. येस, अप्लाय करू शकतात, पण सीट मिळणार आहे फक्त आणि फक्त सीईटीच्या मार्क्स वरती. नेक्स्ट टाइम या सीट्स आपण ज्यावेळेस भरत असतो याच्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने भरायचं, तर सीईटी सेलने सुद्धा क्लिअर केलं आहे की आपले रेग्युलर जे चॉईस कोड असतील, ब्रांच वाईज चॉईस कोड हे डिफरंट असणार आहेत आणि tfws चे जे चॉईस कोड असणार आहेत हे डिफरंट असणार आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना केअरफुली जिथं tfws apply करायचं त्या ठिकाणी शेवटला आपल्याला एफ हा ऑप्शन आपल्याला दिसून, सॉरी टी हा ऑप्शन आपल्याला दिसून येईल, म्हणजे रेग्युलर असं त्या ठिकाणी ऑप्शन दिसून येत नाही, बाय डिफॉल्ट त्या ठिकाणी झिरो साईन इंडिकेट होत असतो. नेक्स्ट की जे काही कॅटेगरी स्टुडंट्स आहेत याच्यासाठी तुम्हाला काही अप्लाय करायची आवश्यकता नाही, मी ऑलरेडी तुम्हाला हा पॉईंट क्लिअर केला आहे. त्यानंतर जे हे सीट आपल्याला मिळवायचे, लक्षात घ्या, tfws seat आपल्याला जे आपले राऊंड होतात कॅप राऊंड, त्यामध्ये राऊंड 1, राऊंड 2, राऊंड 3 या तिन्ही राऊंड मध्येच मिळवता येते. या तीन राऊंडच्या व्यतिरिक्त जर आपण स्पॉट राऊंड वगैरे तर या ठिकाणी tfws seat available नसते. ठीक आहे, खूप जास्त महत्वाचे या ठिकाणी पॉइंट आहेत, त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी एलिजिबिलिटी या ठिकाणी क्लिअर केली आहे. आता जर एवढे सर्व जर बेनिफिट असतील तर याच्यामध्ये ड्रॉबॅक ही काही असू शकतात का? तर डेफिनेटली कुठल्याही गोष्टीच्या दोन बाजू असतात, एक चांगली किंवा एक वाईट. तर याच्यामध्ये बऱ्याच वाईट बाजूपेक्षा फक्त एकच वाईट बाजू आहे, जास्त काही वाईट बाजू नाही. ते म्हणजे काय, जर आपण tfws मधनं एखाद्या कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला प्रवेश घेत असो आणि आपले ऍडमिशन आपण tfw मार्फत कन्फर्म केली तर आपल्याला पुढील 4 वर्ष म्हणजे first year, second year, third year आणि फोर्थ इयर या चारही वर्षामध्ये पहिल्यांदा आपल्याला कॉलेज चेंज करता येणार नाहीये. हे खूप जास्त महत्वाचं आहे. कुठल्याच कंडिशन मध्ये आपण या ठिकाणी कॉलेज चेंज करू शकत नाहीये. तर या प्रोसेस मधला हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. काही विद्यार्थ्यांना जर मनासारखं कॉलेज मिळत असेल तर नाही जरी केलं तर काही हरकत नाहीये, पण इन केस मनासारखं नसेल तर आपल्याला कॉलेज चेंज करता येत नाहीये. आता या प्रोसेससाठी लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, तर लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्सचा जर आपण विचार केला तर जे रेग्युलर डॉक्युमेंट्स आहेत तेच आपल्याला लागणार आहेत. पण ज्या विद्यार्थ्यांना या कोट्यात अप्लाय करायचं आहे तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट If income less than 8 lakh rupees for TFWS साठी आपल्याला हे आपल्याला लागणार आहे कंपल्सरी. हे जे काही तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवरती, तुम्हाला थोडंसं मोठं करून दाखवेल, ज्या विद्यार्थ्यांना पाहायचं असेल तर आपण या ठिकाणी चेक करू शकतात. आणि महत्वाचं, या सीट्स आपल्याला घ्यायच्या असतील तर या सर्व डॉक्युमेंटची आपल्याला पूर्तता करणं गरजेचं असणार आहे. हे सर्वात महत्वाचे पॉइंट आहे. PDF Telegram व्हॉट्सअपवरती ऑलरेडी दिली आहे, विद्यार्थी त्याही ठिकाणी जॉईन करून पाहू शकतात किंवा व्हिडिओला थोडंसं झूम इन करून झूम आउट करून आपण या ठिकाणी चेक करू शकतात. तर TFW संदर्भात काही डाऊट्स असेल तर कमेंट्स मध्ये विचारा, मी as soon as possible answer देईल. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला कुठल्या प्रोसेसची माहिती हवी याबद्दल सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सजेशन करा की जेणेकरून आपल्या कमेंट्स अकॉर्डिंग मी पुढील सेशनमध्ये तुम्हाला त्या गोष्टीची माहिती देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे.